नमस्कार, मी संतोष कालापाड, Sahitya Santosh या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. अगदी सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण मधला बराचसा काळ आपण माझ्या काही कारणामुळे भेटू शकलो नव्हतो, माझ्या काही वैयक्तिक अडचणींमुळे आपण भेटू शकलो नव्हतो. आपली गोष्ट छोटी गगना एवढी ही सिरीज मध्येच खंडित झाली होती. आता पुन्हा एकदा संकल्प करून त्या सिरीजला सुरुवात करतोय. चला तर मग मी संतोष कालापाड पुन्हा एकदा Sahitya Santosh या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. गोष्ट छोटी गगना एवढी या सिरीजमध्ये आपण भेटतोय आता पुढच्या कथेमध्ये. एका ऑफिसमध्ये एक प्रथा होती की प्रत्येक वर्षाच्या शेवटच्या दिवशी एक लॉटरी काढली जायची. सगळ्यांनी थोडे थोडे पैसे जमा करायचे, ते पैसे एकत्र करायचे आणि लॉटरी काढली जायची आणि ज्याच्याही नावाची चिठ्ठी असेल त्या व्यक्तीला ती सगळी रक्कम मिळायची. अगदी थोडे थोडे करत सुद्धा अमाऊंट 2.5, 3, 4 लाखापर्यंत जमा व्हायची. यावर्षी मात्र एक व्यक्ती अत्यंत अस्वस्थ होती की ही रक्कम त्या साफसफाई करणाऱ्या ज्या मावशी आहेत त्यांनाच मिळायला हवी असं त्या व्यक्तीला वाटत होतं. शेवटी तो दिवस उजाडला आणि लॉटरीची तयारी सुरू झाली. सगळ्यांनी आनंदामध्ये वर्षाला निरोप देण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि लॉटरीची तयारी सुरू झाली. सगळ्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या एकत्र केल्या गेल्या, पण ही व्यक्ती आतून खूप अस्वस्थ होती की नाही, काहीही झालं तर ही रक्कम त्या साफसफाई करणाऱ्या मावशींनाच मिळायला हवी, कारण 2 दिवसांनी त्यांच्या मुलाचं ऑपरेशन आहे. जर ही रक्कम त्यांना मिळाली तर खूपच त्यांचा फायदा होऊ शकेल, त्यांच्यावरचं मोठं संकट टळू शकेल. आणि नंतर चिठ्ठी काढली आणि काय आश्चर्य की तीच चिठ्ठी निघाली. त्या चिठ्ठीमध्ये त्या साफसफाई करणाऱ्या मावशींचंच नाव होतं. ह्याला तर खूप आनंद झाला की अरे बापरे, बरं झालं, चला या आजींना, या मावशींना हे पैसे मिळाले, आता त्यांच्यावरचं संकट दूर झालं, त्यांच्यावरचं जी अडचण होती ती अडचण दूर झाली. नंतर त्याने तो बाऊल जो होता चिठ्ठ्यांचा, तो बाऊल नंतर काढून बघायला सुरुवात केली तर प्रत्येक चिठ्ठीमध्ये त्या मावशींचंच नाव होतं. आता मात्र त्याच्या लक्षात आलं की अरे, परमेश्वर चमत्कार घडवतो, पण परमेश्वर चमत्कार येऊन घडवत नाही, तर तो माणसंच घडवत असतात. परमेश्वर त्यांना बुद्धी देतो की नाही, हे असं व्हायला हवं आणि चांगली कामं आपोआप होत जातात. या गोष्टीमधनं मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपलं नियत चांगली असेल तर चांगली कामं निश्चित होत जातात. आपला हेतू चांगला असेल तर चांगली कामं निश्चित होत जातात. धन्यवाद.